तर शेतकरी मित्रांनो, सत्तेत आल्यानंतर आम्ही सर्व शेतकरी बांधवांचा सातबारा कोरा करणार किंवा आम्ही शेतकरी बांधवांची तीन लाखांपर्यंतची सरसकट कर्जमाफी करणार अशी घोषणा तीन महिन्यांपूर्वी देवेंद्र फडणवीस साहेब यांनी स्वतः केली होती. महायुती सरकारने विधानसभा निवडणुकीपूर्वी जो जाहीरनामा प्रसिद्ध केला होता तर त्या जाहीरनाम्यामध्ये स्पष्ट सांगितलं होतं, स्पष्ट घोषणा केल्या होत्या की आम्ही सत्तेत आल्यानंतर शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करणार, आम्ही शेतकऱ्यांची शेतकऱ्यांची तीन लाखांपर्यंतची सरसकट कर्जमाफी करणार. परंतु आता सरकार स्थापन होऊन तीन महिन्यांचा कालावधी उलटून गेलेला असताना सुद्धा शेतकऱ्यांचा सातबारा मात्र कोरा होत नाहीये, शेतकऱ्यांची कर्जमाफी होत नाहीये आणि याला जबाबदार फक्त सरकार आहे. कारण सरकारने यापूर्वी आपल्याला घोषणा दिल्या किंवा आश्वासने दिली, परंतु आता आश्वासने पूर्ण करण्याची वेळ आली, पण मात्र सरकार आता आश्वासने आपली पूर्ण करत नाहीये. याचसाठी सर्व शेतकरी नेते असतील किंवा शेतकरी बांधव असतील, वेगवेगळ्या ठिकाणी आक्रमक होताना आपल्याला प्रत्येक जिल्ह्यांमध्ये वेगवेगळे नेते किंवा वेगवेगळे शेतकरी बांधव आक्रमक होतानाही आपल्याला पाहायला मिळाले. शेतकरी मित्रांनो, यामध्ये रविकांत तुपकर साहेब असतील, बच्चू कडू असतील, यांच्यासोबतच अनेक शेतकरी बांधव होते, अनेक शेतकरी नेतेसुद्धा सहभागी होते. परंतु काही आंदोलने हे सरकारने बंद पाडलेले आहेत किंवा स्थगित केलेले आहेत. आणि त्याचबरोबर जे बच्चू कडू भाऊंनी आत्ताच सध्या दोन तीन दिवसांपूर्वी जे आंदोलन केलेलं आहे ते म्हणजे रायगड येथे त्यांनी अन्नत्याग आंदोलन केलं होतं आणि त्यामध्ये बच्चू कडू भाऊंची प्रकृतीसुद्धा खालावली होती, त्यांचा बी पी लो झाला होता, त्यांची शुगरही कमी झाली होती आणि त्यांच्यासोबत त्यांना साथ देण्यासाठी हजारो शेकडो स शेतकरी बांधव त्या ठिकाणी उपस्थित होते. तर मग हे जे काही बच्चू भाऊंनी अन्नत्याग आंदोलन केलं, त्यांची जी तब्येत ढासळली ती तब्येत पाहता आणि शेतकरी बांधवांचं प्रोत्साहन पाहता आणि तेथील जे कलेक्टर साहेब आहे किंवा पोलीस प्रशासनातील जे मुख्य साहेब आहेत तर त्यांनी दखल घेतलेली आहे आणि त्यांनी दखल घेऊन स्वतः देवेंद्र फडणवीस साहेब म्हणजे राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्यासोबत चर्चा केल्यानंतर स्वतः देवेंद्र फडणवीस साहेबांनी बच्चू कडू भाऊंसोबत फोनवरती चर्चा केलेली आहे. सर्वप्रथम बच्चू भाऊंनी जो शेतकरी बांधवांसाठी ठामपणे लढा दिलेला आहे, शेतकरी बांधवांसाठी आंदोलन केलेलं आहे आणि खरं तर विचार करण्यासारखी गोष्ट आहे ती म्हणजे शे बच्चूभाऊ कडू जे आहे तर ते सध्या आमदार नाही आहेत, सध्या त्यांना आपणच विधानसभा निवडणुकीमध्ये सर्व शेतकरी बांधवांनी त्यांचा मोठ्या प्रमाणात पराभव केलेला असताना सुद्धा आज शेतकरी बांधवांसाठी जर कोणी उभं राहिलं असेल तर ते फक्त आणि फक्त बच्चूभाऊ कडू आहेत. कारण सत्तेत नसताना सुद्धा त्यांनी शेतकरी बांधवांसाठी अनेक कार्य केलेले आहेत आणि त्यातला पहिला मुद्दा म्हणजे शेतकऱ्यांची कर्जमाफी. आज शेतकरी बांधवांच्या कर्जमाफीवरती कुठलाही नेता बोलायला तयार नाहीये. ज्या नेत्यांना आपण शेतकरी बांधवांनी स्वतः विधानसभेमध्ये निवडून पाठवलेला आहे त्यातला एकही नेता आज शेतकऱ्यांच्या कर्जमाफीवरती किंवा शेतकऱ्यांच्या कुठल्याही प्रश्नावरती हमीभाव, पिकाला हमीभाव असेल किंवा कर्जमाफी असेल, त्यानंतर पीक विमा असेल, नुकसान भरपाई असेल, कुठल्याही प्रश्नावरती आज एकही नेता, आपण निवडून दिलेला एकही नेता बोलायला तयार नाहीये. आणि अशातच आपण ज्यांचा पराभव केलेला आहे तेच नेते आज आपल्यासाठी खंबीरपणे उभे राहताना आपल्याला पाहायला भेटतात. तर शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी जेव्हा बच्चूभाऊ कडूंनी रायगड येथे आपलं अन्नत्याग आंदोलन केलं शेतकरी बांधवांसाठी तर त्यामध्ये त्यांना यश आलेलं आहे. कारण स्वतः मुख्य राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी त्या आंदोलनाची दखल घेतलेली आहे आणि स्वतः फोनवरती बच्चूभाऊ कडू यांच्यासोबत चर्चा करताना त्यांनी शब्द दिलेला आहे की एप्रिल महिन्यामध्ये म्हणजे एक ते दोन दोन ते तीन एप्रिलपर्यंत आम्ही शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा विचार करू, आम्ही शेतकऱ्यांची कर्जमाफी करणार असल्याची घो असल्याचा शब्द देखील देवेंद्र फडणवीस साहेब यांनी बच्चूभाऊ कडू यांना स्वतः फोनवरती दिलेला आहे. आणि हा शब्द ऐकल्यानंतरच बच्चूभाऊ कडू यांनी आपल्या आंदोलनाला स्थगिती देखील दिलेली आहे. म्हणजे शेतकरी मित्रांनो, आज बच्चूभाऊ कडू जे शेतकरी बांधवांसाठी उभे राहिले तर त्या आंदोलनाला म्हणजे जे बच्चूभाऊ कडूंनी जे आंदोलन शेतकरी बांधवांसाठी उभं केलं तर त्या आंदोलनाला कुठेतरी यश मिळालेलं आहे. आणि याचा प्रतिसाद म्हणजे आज शेतकरी बांधवांच्या कर्जमाफीचा विषय कुठेही गाजला जात नव्हता किंवा दाबला जात होता. कारण आपण अर्थसंकल्पीय अधिवेशन जर पाहिलं, यामध्ये अर्थसंकल्प जो अजितदादा पवार यांनी सादर केलेला आहे तो अर्थसंकल्प जरी पाहिला तर त्यामध्ये शेतकऱ्यांच्या कर्जमाफीवरती कुठल्याही प्रकारचं वाक्य उच्चारण्यात आलं नाही, शेतकऱ्यांच्या कर्जमाफीवरती काहीही बोलण्यात आलं नाही, कुठलाही निर्णय घेण्यात आलेला नाही. म्हणजे हे प्रकरण दाबलं जात होतं. कारण शेतक आणि याला जबाबदार फक्त शेतकरी बांधवच आहेत, कारण शेतकरी बांधवांची कुठेही संघटितपणा दे पाहायला भेटत नाही. शेतकरी बांधवांचा जो असंघटितपणा आहे त्याचाच फायदा या सरकारने घेतलेला आहे. कारण जे का कोणत्या म्हणजे कुठलाही व्यापारी वर्ग असू दे त्यांच्यात संघटितपणा असतो आणि शेतकरी वर्गामध्ये मात्र असंघटितपणा आपल्याला पाहायला भेटतो आणि याचाच फायदा शेतकरी बांधवांचा सरकारने घेतला. आणि अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये कुठल्याही प्रकारची शेतकऱ्यांच्या कर्जमाफीवरती भाष्य करण्यात आलं नाही, कुठल्याही प्रकारचं त्यामध्ये विशेष तरतूद करण्यात आली नाही. त्या त्यामुळेच आता बच्चूभाऊ कडू यांनी हे आंदोलन जिवंत ठेवलेलं आहे. म्हणजे शेतकरी कर्जमाफीचा जो मुद्दा आहे तो मागे पडत चालला होता तर त्याला सध्या तरी जिवंत केलेला आहे ते बच्चूभाऊ कडू यांनी आणि एप्रिल महिन्यापर्यंत तरी ते जिवंत राहणार आहे किंवा तो विषय तरी चर्चेत राहणार आहे. तर आता देवेंद्र फडणवीस साहेबांनी आपल्याला शब्द दिलेला आहे की दोन मार दोन एप्रिल किंवा तीन एप्रिल म्हणजेच एप्रिलच्या पहिल्या आठवड्यापर्यंत शेतकऱ्यांची कर्जमाफी करू, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू असं आश्वासन ज्या ठिकाणी देवेंद्र फडणवीस साहेबांनी दिलेलं आहे त्या त्याच वेळेस सर्व शेतकरी बांधवांनीच नव्हे तर बच्चूभाऊ कडू यांनी सुद्धा देवेंद्र फडणवीस साहेबांवरती विश्वास टाकलेला आहे. आणि यापूर्वी सुद्धा आपण त्यांच्या आश्वासनावरती विश्वास ठेवला होता, जो की विधानसभा निवडणुकीपूर्वी देवेंद्र फडणवीस साहेबांनी आपल्याला शब्द दिला होता की आम्ही सत्तेत आल्यानंतर शेतकरी बांधवांची कर्जमाफी करणार आहोत आणि आपण त्यांच्या विश्वास त्यांच्या आश्वासनांवरती विश्वास दाखवून त्यांना भूतो ना भविष्य असं निवडून दिलेलं आहे. तर त्याच पद्धतीने आज पुन्हा एकदा दुसऱ्यांदा देवेंद्र फडणवीस साहेबांनी आपल्या सर्व शेतकरी बांधवांना आश्वासन दिलेलं आहे की मा एप्रिल महिन्यापर्यंत म्हणजे एप्रिलच्या पहिल्या आठवड्यापर्यंत शेतकरी बांधवांची आम्ही कर्जमाफी करू. तर तेव्हासुद्धा आपण आज पुन्हा एकदा शेतकरी बांधव सर्व शेतकरी बांधव देवेंद्र फडणवीस साहेबांवरती विश्वास ठेवत आहोत की देवेंद्र फडणवीस साहेबांनी दिलेला शब्द ते नक्कीच पूर्ण करतील. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, देवेंद्र फडणवीस साहेबांनी जो आता शब्द दिलेला आहे आपल्या सर्व शेतकरी बांधवांनाच आणि बच्चूभाऊ कडू यांना की एप्रिल महिन्यापर्यंत आम्ही शेतकऱ्यांची कर्जमाफी करणार आहोत, तर हा शब्द देवेंद्र फडणवीस साहेब पाळतील का? म्हणजे देवेंद्र फडणवीस साहेबांनी यापूर्वीसुद्धा आपल्याला खूप आश्वासने दिलेली आहेत. आपण ते त्यांचा जर जाहीरनामा वाचला महायुती सरकारचा तर जाहीरनाम्यामध्ये तर आश्वासने दिलीच होती, भरपूर नऊ ते दहा आश्वासने होती. परंतु महायुती सरकारचं ज्यावेळेस विधानसभा निवडणूक होती त्यावेळेस प्रत्येक ठिकाणची जी सभा होती तर त्या सभेतलं जर आपण भाषण ऐकलं देवेंद्र फडणवीस साहेबांचं तर त्यामध्ये मुख्य उद्देश हाच होता त्यांचा की म्हणजे शेतकरी बांधवांना टार्गेट केलं होतं. त्यामध्ये प्रत्येक भाषणामध्ये प्रत्येक सभेमध्ये सांगितलं जायचं की आम्ही जर सत्तेत आलो तर आम्ही शेतकऱ्यांची तीन लाखांपर्यंतची कर्जमाफी करणार आहोत, आम्ही शेतकरी बांधवांचा सातबारा हा कोरा करणार आहोत. परंतु ज्यावेळेस विधा म्हणजे शेतकऱ्यांनी त्यांच्यावरती विश्वास ठेवला, त्यांना भरघोस मतांनी भूतो न भविष्याचा निवडून देखील दिलं, कारण शेतकरी बांधवांना सध्या गरज आहे ती म्हणजे शेतकरी कर्जमाफीची. सध्या शेतकरी बांधव खूप हवालदिल झालेला आहे, कारण शेतकऱ्यांच्या पिकाला योग्य भाव भेटत नाही. दुसरीकडे जर आपण शेती खर्चाचा विचार केला तर तो खर्च भरघोस असा वाढलेला आहे आणि त्याचमुळे शेतकरी हा कर्जबाजारी होत चाललेला आहे. कारण आपण कापूस असेल, सोयाबीन असेल ही जरी मुख्य पिके घेतली तरीसुद्धा कापूस आणि सोयाबीनचा जर आपण विचार केला, सध्या मराठवाड्यामध्ये सोयाबीन ह्या पिकाचं जास्त उत्पादन घेतलं जातं आणि सोयाबीनला जो खर्च होतो, सोयाबीन पिकवण्यासाठी जो खर्च त्या शेतकरी बांधवांना आलेला आहे तर तो खर्चसुद्धा सोयाबीन विकल्यानंतर त्या शेतकरी बांधवांना निघालेला नाही आणि त्यामुळे मराठवाड्यामध्ये भरपूर शेतकरी बांधवांनी आत्महत्या केल्याचं सुद्धा आपण सोशल मीडियावरती पाहत आहोत. म्हणजे शेतकरी कर्जमाफी हा खूप ज्वलंत मुद्दा आहे, परंतु शेतकरी बांधवांसाठी हा खूप महत्त्वाचा आहे. आणि त्यातल्या त्यात आता सध्या चालू आहे तो म्हणजे मार्च महिना आणि सर्व शेतकरी बांधवांना मार्च महिन्यामध्ये बँकांकडून तगादे भेटत असतात की तुम्ही तुमचं कर्ज भरा आणि आपण जर आता कर्ज भरलं नाही तर आपल्या कर्जाचा बोजा हा वाढत असतो. त्यामुळे खरं तर शेतकरी बांधवांना मार्च महिन्यामध्ये खूप टेन्शन असतं आणि अशातच शेतकरी बांधव सर्व डोळे लावून बसले होते ते म्हणजे देवेंद्र फडणवीस साहेबांच्या कर्जमाफीवरती. आणि तरीसुद्धा मार्च महिनासुद्धा उलटून जाणार आहे आणि एप्रिल महिन्यामध्ये देवेंद्र फडणवीस साहेबांनी आपल्याला शब्द दिलेला आहे की आम्ही तुमची कर्जमाफी करणार आहोत. पुन्हा एकदा आपण सर्वजण देवेंद्र फडणवीस साहेबांवरती विश्वास ठेवूया आणि पाहूयात की खरोखर देवेंद्र फडणवीस साहेबांनी दिलेला शब्द ते पाळत आहेत का. पुन्हा भेटूया अशाच माहितीसोबत, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.